अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मग त्यांना बघा, प्रत्येक वर्षी नवरात्रीचे नऊ दिवस संपले की आपण वाट पाहतो ती दसऱ्याची. दसरा समाप्त झाला की त्यानंतर येते दिवाळी. दिवाळीतील वसुबारस असेल, धनत्रयोदशी असेल, लक्ष्मीपूजन किंवा मग भाऊबीज. जसे जसे हे एक एक दिवस समाप्त होत जातात तसे वेध लागतात ते कार्तिकी पौर्णिमेचे. कार्तिकी पौर्णिमा जिला त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हणतो. बघा, आज पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस वार शुक्रवार आणि आज आहे कार्तिक मासातील ही सर्वात मोठी पौर्णिमा. वर्षभरात ज्या बारा पौर्णिमा येतात त्या सर्व पौर्णिमांपेक्षा कार्तिकी पौर्णिमा ही सर्वश्रेष्ठ पौर्णिमा आणि अत्यंत शुभ पौर्णिमा मानली जाते. या दिवशी आपण देव दिवाळी साजरी करतो. हा दिवस दिवाळीचा उत्तरार्ध म्हणून साजरा केला जातो. बघा, असं म्हटलं जातं, म्हणजे शास्त्रात अशी मान्यता आहे की या त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी स्वर्गलोकी असणारे सर्व दे दैवी शक्ती म्हणजे सर्व देवदैवत आहेत हे पृथ्वी तलावरती येतात, गंगेमध्ये स्नान करतात, पृथ्वीवरती संचार करतात, संपूर्ण पृथ्वीवरती ते वावर करतात. त्यामुळे हा दिवस देवांचा दिवस किंवा देवदिवाळीचा दिवस म्हणून सर्वात महत्त्वाचा मानला जातो. आजच्या दिवशी उपाय आणि सेवांचं महत्त्व हे विशेष आहे. त्यामुळे आजच्या दिवशी प्रत्येकाला सकाळपासून अगदी काही ना काही सेवा ह्या नक्की करायच्या आहेत. आज करायच्या बऱ्याचशा सेवा मागच्या असंख्य व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या पौर्णिमा तिथीचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. मुठभर धने आणि गुळाचा खडा जर आज पौर्णिमा तिथीला तुम्ही या एका ठिकाणी ठेवला आणि जर तुम्ही त्यासोबत हा एक छोटासा उपाय केला तर लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यात कधीच तुम्हाला धनधान्याची कमतरता भासणार नाही, कधीही घरामध्ये संपत्ती कमी पडणार नाही, घरामध्ये कुठलीही बाधा वास करणार नाही. हा एक उपाय वर्षातून फक्त एकदाच आपल्याला या देवदिवाळीच्याच दिवशी करता येतो. आजचा दिवस खरं तर सोन्याहूनही मोठा आहे, मौल्यवान आहे. प्रत्येकाने हा उपाय नक्की करा. हा उपाय तुम्ही आज दिवसभर सकाळपासनं रात्रीपर्यंत अगदी कुठल्याही वेळात केला तरीही चालेल, पण रात्री बाराच्या आत आपल्याला हा उपाय किंवा ही सेवा करायची आहे. आता यासाठी आपल्याला सगळ्यात पहिले म्हणजे देवघराच्या समोर दिवा लावायचा आहे. तसं तर आपल्याला आज संपूर्ण, आज संध्याकाळी आपल्याला संपूर्ण घर हे दिव्यांनी उजळून काढायचं आहे, लक्षात ठेवा. जर तुमच्या घरामध्ये कंदील वगैरे असेल तो लावायचा आहे. घरातील प-, प्रत्येक कानाकोपऱ्यांमध्ये तुम्हाला, अ, दिवे लावायचे आहेत. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अगदी तुमचं जे घर आहे सगळ्या घरातला भाग हा उजळवून काढायचा आहे. त्यानंतर दारात छान रांगोळी काढायची आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. जसं आपण दिवाळी साजरी करतो त्यापेक्षाही दुपटीने आपल्यामध्ये ऊर्जा असली पाहिजे की आजचा दिवस आपण छान साजरा करू. ठीक आहे. त्यानंतर मग काय करायचं तर देवघराच्या समोर एक छान दिवा लावायचा. आता सकाळपासून दिवा लावलेला असेल तोच ठेवा, पण एक दिवा असणं महत्त्वाचं आहे. यानंतर आपल्याला एक मुठभर धने बाजारातून विकत आणायचे. समोर एखादं किराणा दुकान असेल तिथून घेतले तरीही चालतील, पण विकत आणायचे. घरी डब्बाभर मूग सॉरी घरी डब्बाभर तुमच्याकडे धने आहेत किंवा ताई आम्ही अगदी कालच आणून ठेवलेत, नाही चालणार. तुम्हाला आजच्या दिवशी धने खरेदी करायचे आहेत. आज या पौर्णिमेला थोडे एक मुठभर धने खरेदी करायचे आहेत, ते घरी आणायचे आहेत आणि त्याच्यासोबत गूळ. गूळ घरातलाच असेल तो घेतला तरीही चालेल. गुळाचे मोजून तुम्हाला सात खडे, गुळाचे छोटे छोटे सात खडे करायचे आहेत आणि मुठभर धने घ्यायचे आहेत. आता सगळ्यात पहिले काय करायचं, देवघरात माता लक्ष्मीची मूर्ती, प्रतिमा किंवा श्रीयंत्र असेल तर ते एका ताम्हणात ठेवायचं. माता लक्ष्मीच्या त्या मूर्तीवरती तुम्हाला थोडं पाणी घालायचं आहे, दूध घालायचं आहे, पाणी घालायचं आहे, पुन्हा दूध घालायचं आहे. ही मूर्ती स्वच्छ पुसून धुवून घ्यायची आहे. ठीक आहे. यानंतर ही मूर्ती तुम्हाला देवघरामध्ये जिथे बाकी अन्य देवांच्या मूर्ती आपण ठेवलेल्या आहेत तर तिथेच एक समोर छान ही मूर्ती ठेवून द्यायची. माता लक्ष्मीच्या मूर्तीला थोडंसं हळदी, थोडंसं कुंकू, थोडंसं गंध अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर थोडं अत्तर लावायचं आहे, फुलं अर्पण करायची आहेत, गोडाचा काहीतरी साखर किंवा एखादं फळ तिथे तुम्हाला किंवा मिठाई तुम्हाला नैवेद्य स्वरूप ठेवायची आहे. उदबत्ती, दिवा ओवाळून घ्यायचा आहे, लक्ष्मीला हात जोडायचे आहेत, मनातील इच्छा सांगायची आहे. हे सगळं करून झालं की त्यानंतर जे गुळाचे आपण सात खडे घेतलेले आहेत त्यातील पहिला खडा उजव्या हातात घ्यायचा. पहिला खडा उजव्या हातात घ्यायचा, त्यामध्ये तुमची इच्छा व्यक्त करायची. माता लक्ष्मीचं जे महालक्ष्मी अष्टकम आहे, नमस्ते सु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते, हे माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आणि हा गुळाचा खडा तुम्हाला तिथे माता लक्ष्मीच्या चरणांजवळ अर्पण करायचा आहे. पुन्हा दुसरा गुळाचा खडा घ्यायचा, इच्छा व्यक्त करायची, पुन्हा एकदा माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं, नमस्ते सु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्ते, आणि हा गुळाचा खडा पुन्हा एकदा माता लक्ष्मीला अर्पण करायचा. असे सातही गुळाचे खडे एक एक करत अभिमंत्रित करत तुम्हाला माता लक्ष्मीला चढवायचे म्हणजे अर्पण करायचे आहे. यानंतर जे मुठभर धने आपण घेतलेले आहेत, जे काही धने, हे आपल्या हाताच्या मुठीत घ्यायचे आहेत. उजव्या हाताच्या मुठीमध्ये घ्यायचे आहेत. उजव्या हाताच्या मुठीमध्ये अशी घट्ट मूठ पकडायची आहे आणि त्यानंतर माता लक्ष्मीच्या प्रतिमेवर ही मूठ धरायची आहे. त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीचं जे स्त्री सुक्तम आहे, नित्यसेवेच्या पुस्तकातही आहे किंवा यूट्यूबलाही मिळेल, असंख्य लोकांच्या तोंड पाठ असेल कारण आपण दररोज ही सेवा करतोच. तर स्त्री सुक्तम जे आहे हे तुम्हाला म्हणायचं आहे. थोडं थोडं याच्यामध्ये असणारे हातामध्ये असणारे धने माता लक्ष्मीच्या मूर्तीवर अर्पण करत राहायचे आहेत. श्रीसुक्त म्हणत राहायचं आहे. संपूर्ण श्रीसुक्तम, फलश्रुती नाही म्हटली तरीही चालेल, संपूर्ण श्रीसुक्तम फक्त म्हणा. एक फार फार तीन मिनिटं लागतील आणि थोडे थोडे धने हातातून असे सोडत राहा. पूर्ण धन्यांचं अर्चन लक्ष्मीच्या मूर्तीवर करून झालं, श्रीसुक्तम संपलं की त्यानंतर काय करायचे, हे जे धने अर्पण केले होते त्यातील थोडेसे धने उचलायचे, थोडे थोडेसे धने तिथून उचलायचे. उचलून तुमच्या घरातील जो करता कमावता व्यक्ती असेल, मग तुमचा पती असेल किंवा तुमचा मुलगा असेल किंवा करती स्त्री असेल, तुम्ही स्वतः असाल, तर हे लक्ष्मीच्या मूर्तीवरून उच म्हणजे आपण अर्पण केलेले तिथून उचललेले हे धने एका लाल फडक्यामध्ये किंवा कापडामध्ये बांधायचे. कागद असेल कागदात बांधले तरीही चालतील. आणि घरातील जो जो करता कमावता व्यक्ती आहे त्याच्यासोबत अखंड स्वरूपाने उद्या सॉरी अखंड स्वरूपाने आज असणाऱ्या या पौर्णिमेपासून हे धने त्याच्यासोबत ठेवायला सांगायचे. याने त्याची उत्तरोत्तर उन्नती होत राहील, प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होईल, लक्ष्मी नेहमी खेचली जाईल, बरकत येईल, यशाची प्राप्ती होईल आणि भरभरून प्रगती होईल. आता बाकीचे जे धने आणि गुळाचे जे खडे आहेत हे तुम्हाला संपूर्ण पौर्णिमेपर्यंत उद्या रात्रभर असेच ठेवून द्यायचे. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या शनिवारच्या दिवशी सकाळी उठलात, स्वच्छ अंघोळ वगैरे आपली झाली की त्याच्यानंतर काय करायचं, हे जे गुळाचे खडे आहेत यातील एक गुळाचा खडा उचलायचा, एक गुळाचा खडा उचलायचा, घरात चहा किंवा काहीतरी छान असं बनवायचं गोड, त्यामध्ये एक गुळाचा खडा टाकायचा आणि तो चहा किंवा जे काही तुम्ही गोड बनवलेलं आहे हे सगळ्यांनी घरातल्या सगळ्या सदस्यांनी ते ग्रहण करायचं. त्यानंतर जे सहा गुळाचे खडे शिल्लक राहतील या सहा गुळांच्या खड्यांमधील अजून एक गुळाचा खडा उचलायचा. हा उचललेला गुळाचा खडा जो आहे हा देवघरात तुम्ही उद्या सकाळी जो कुठला दिवा लावाल त्या दिव्यामध्ये घालायचा. आणि शेवटचे जे पाच गुळाचे खडे राहतील हे आणि लक्ष्मीच्या मूर्तीवरती अर्पण केलेले धने, पाच गुळाचे खडे आणि लक्ष्मीच्या मूर्तीवरती अर्पण केलेले धने, ह्या दोनही गोष्टी घेऊन कुठल्याही गोशाळेत किंवा गोमातेजवळ जायचं आणि हे आपल्या हाताने गोमातेला खाऊ घालायचं. हाताने शक्य नसेल तिथे जे कोणी दादा वगैरे असतील तिची राखण करणारे त्यांना सांगा की गोमातेला हे खाऊ घाला. जशी गाय जशी गोमाता गायमाता हे धने आणि गुळाचे खडे ग्रहण करेल त्याचे सगळे पुण्य तुम्हाला लाभेल, आशीर्वाद लाभतील, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील, त्या क्षणात तुमची जी सेवा आहे ती सफळ होईल. खूप महत्त्वाचा उपाय आहे. बघाच पौर्णिमेचा हा खास उपाय आहे. काही नाही केलं तरी हा उपाय करा, शंभर टक्के लाभ होतील. तुमच्या आयुष्यामध्ये लक्ष्मीची कृपा होईल, बरकत होईल, घरामध्ये भरभरून तुमची प्रगती होत राहील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.